नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 29 जून 2025, वार रविवार. आज राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता आज वर्तवण्यात आली आहे. तसेच राज्यातील काही भागात ढगाळ वातावरण तर काही भागात सूर्यदर्शन राहणार आहे, असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर जाणून घेऊया राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये आज पाऊस असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, आज सर्वाधिक पाऊस कोकण किनारपट्ट्यात झालेला पाहायला मिळेल. यामध्ये गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, राजापूर, मालवण, सावंतवाडी या भागात आज आपल्याला ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, कल्याण, डोंबिवली, वसई विरार या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दिवसभर झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, मायणी, इस्लामपूर, सांगली, तासगाव, कोल्हापूर या भागात आज आपल्याला पावसाचा जोर जास्त पाहायला मिळेल. मात्र अहिल्यानगर, बारामती, दौंड, कुची, जत, सोलापूर, पंढरपूर या भागात ढगाळ वातावरण असेल तर काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज होणार आहे. तसेच मराठवाड्यात सुद्धा आज पावसाचा जोर हा कमी असणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, गेवराई, देऊळगाव राजा, लातूर, परळी, धाराशिव या परिसरात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र वैजापूर, सिल्लोड, हिंगोली या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, त्र्यंबक, सिन्नर, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, चाळीसगाव, मनमाड, येवला तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मात्र नाशिकच्या परिसरात जोरदार पाऊस आजही पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. तसेच वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. तसेच मित्रांनो, विदर्भात पाहिलं असता आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकतो, सर्वाधिक पाऊस आपल्याला अकोला, अमरावती, मूर्तिजापूर, अकोट, वर्धा, यवतमाळ, वाशिम, खामगाव, धामणगाव, हिंगणघाट या परिसरात आज आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र बुलढाणा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा या आसपासच्या परिसरात ढगाळ वातावरण राहील तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. तसेच मित्रांनो, 1 जुलैपासून राज्यात सर्वत्र पाऊस राहणार आहे असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. तर मित्रांनो, ही होती आजची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या भागात पाऊस झाला आहे की नाही ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.